शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हरभरा पीक. तर हरभरा पिकाची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पेर झालेली आहे. तर हरभरा पिकातून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी आपण कोणते स्प्रे करू शकतो, कोणते खताचे डोसेस देऊ शकतो, हे आपण वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओतून आपल्याला देणार आहोत. आज बघूया की हरभरा पिकामध्ये आपल्याला पहिली फवारणी जी करायची आहे ती कोणती करायची, कारण सगळ्यात पहिली फवारणी तुम्ही जर चांगली घ्याल तर जास्तीत जास्त फुटवे हे तुमच्या हरभऱ्याला फुटतील आणि जितके जास्त फुटवे आता फुटतील, वाढ चांगली होईल, तेवढं आपलं उत्पन्न हे जास्तीत जास्त वाढेल. कारण झाडाची डेव्हलपमेंट ह्याच काळामध्ये होते. तुमचा जो हरभरा पीक आहे त्याच्या फांद्या वाढणं, त्याचं झाड वाढणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण एकदा तुमची फुलधारणा झाली तर तुमच्या जी हरभरा पीक आहे याला फुटवे आणि फुलधारणा त्या प्रमाणात होत नाही. त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आता आपल्याला जी पहिली फवारणी आपण करणार आहोत ती सगळ्यात महत्त्वाची पहिली आपली फवारणी आहे. तर ती कोणती घ्यायची आपण ती बघूया मित्रांनो. सगळ्यात प्रथम आपल्याला प्रोफेक्स सुपर हे घ्यायचं आहे. प्रोफेक्स सुपरमध्ये काय आहे, प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे दोन घटक आहेत, दोन मॉलिक्यूल आहे, प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन. तर हे काय करतं, हे तुमच्या पिकावर जे ढगाळ वातावरण आहे सध्या, जी अळी येते त्या अळीचा नायनाट करण्यासाठी हे औषध आपल्याला खूप महत्त्वाचं काम करतं. आपण हा सुरुवातीच्या स्प्रेमध्ये घ्यावा, हेवी डोसेस न घेता, कारण आपण दुसऱ्या औषधी घेऊ शकतो, परंतु सध्या आपल्याला प्रोफेक्स सुपरच घ्यायचं आहे, कारण यामध्ये प्रोफेनो प्लस सायपर आहे जे अळीसाठी खूप चांगलं काम करतं. त्यामुळे आपण अळीसाठी सुरुवातीच्या स्प्रेमध्ये हाच डोस घ्यावा. यानंतर आपला पुढचं येतं बुरशीनाशक, कारण कंटिन्युअसली जे दव पडत आहे, धुकं येतं आहे, यामुळे ब बऱ्याच ठिकाणी तुमचं जे हरभरा पीक आहे त्याची मर ही मोठ्या प्रमाणात दिसून येते, कुठं पानं जळताना दिसत आहे, हाही प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो आहे. यासाठी आपल्याला साप पावडर वापरायची आहे. यामध्ये मँकोझेब आणि कार्बनडेझिम या ठिकाणी दोन्हीही म्हणजे एम पंचेचाळीसमधला घटक आणि बावीस टीनमधला घटक हे दोन्हीही मॉलिक्यूल या ठिकाणी एकाच औषधामध्ये आहे. आणि हे जे औषध आहे साप पावडर, तर हे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असं दोन्हीही प्रकारे काम करतं मित्रांनो. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, यावेळेस जी पहिले आपण स्प्रे घेतोय ज्या ठिकाणी तुम्हाला मर दिसत असेल त्या ठिकाणी थोडा दाट स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे, पाण्याचं प्रमाण जास्त वापरायचं आहे पंपातून आणि मुळापर्यंत ते पाणी जाईल या ज्या ठिकाणी मर लागते त्या ठिकाणी. या पद्धतीने तुम्ही काळजी घ्या, ती मरसुद्धा ती तुम्हाला थांबलेली दिसेल, तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल मित्रांनो. आणि आपल्याला तिसरं काय वापरायचं आहे, तर तिसरं आपल्याला जे वापरायचं इसाबियन.
सिंजंटा कंपनीचं इसाबियन वापरायचं आहे. यामध्ये अमिनो आहे. अमिनो काय करतं, तुमचे जास्तीत जास्त फांद्या फोडण्यासाठी आणि वाढ होण्यासाठी मदत करतं मित्रांनो. म्हणजे आपले आता सध्या जी गरज आहे, आता तुम्हाला हरभऱ्याला फांद्या फोडण्याची, फुटवे करण्याची जास्तीत जास्त गरज आहे आणि त्याची वाढ ही योग्य पद्धतीने होण्याची गरज आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी इसाबियन घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, प्रमाण सांगायचं राहिलं आपल्याकडून, तर आपल्याला सुरुवातीला जो प्रोफेक्स सुपर आहे हे आपल्याला सरासरी एक चाळीस एम एल घ्यायचं आहे प्रति पंपासाठी चाळीस एम एल. आणि त्यानंतर प्र यानंतर आपल्याला साफ पावडर किती घ्यायची, आपल्याला साफ पावडर घ्यायची आहे एक तीस ते पस्तीस ग्रॅमपर्यंत तुम्ही प्रति पंपाला या ठिकाणी साफ पावडर घेऊ शकता. आणि जे इसाबियन आहे हे इसाबियन आपल्याला चाळीस एम एल प्रति पंप वापरायचं आहे. मित्रांनो, हे तीनच औषधी घेऊन तुम्ही व्यवस्थित स्प्रे करा, फक्त दाट स्प्रे करा जेणेकरून जास्तीत जास्त फायदा होईल आपल्याला. या ठिकाणी पाण्याचा वापर करा. जिथं तुम्हाला समजा एकरी आज चार ते पाच पंप लागत असतील तर त्या ठिकाणी सहा ते सात पंपाने स्प्रे करा, जास्तीत जास्त पाण्याचा वापर करा जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल मित्रांनो. कारण पाण्याचा जेवढा जास्त प्रमाण वापराल तेवढं औषध हे स्प्रेड होतं, जास्त पानावर पोचतं आणि त्या पानातून अन्नद्रव्य तयार होऊन आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो मित्रांनो, आणि ते औषधसुद्धा कार्यरत होतं. यासाठी आपल्याला ही फवारणी घेताना ही एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो. हा स्प्रे घ्या, तुमचा खूप खूप फायदा होईल मित्रांनो. आणि आतापर्यंत आपण बऱ्याच शेतकऱ्यांना जे स्प्रे रिकमेंड करतोय ते कमी खर्चात जास्तीत जास्त फायदा देणारे स्प्रे आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय, जेणेकरून खूप शेतकऱ्यांचा फायदाही होतोय, आपल्याला रिप्लाय पण येतोय. जे मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील ॲग्रो इंडिया गुरुवरती, त्या सर्व मित्रांनी या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही करायला लावा, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा आपल्या मित्रांचाही या ठिकाणी होईल. आपला एक ग्रुप असेल शेतकऱ्यांचा तर त्या ठिकाणी आपल्या शेतकरी ग्रुपमध्ये हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना सर्वांना श-, सर्व शेतकऱ्यांना सबस्क्राईब करायला लावा आणि जास्तीत जास्त मित्रांनी लाईक जरूर करा.